2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी दक्षिणेतील सुपरस्टार अभिनेता थलपती विजयने राजकारणात प्रवेश केला आहे. थलपथी विजयने नुकतीच त्याच्या पक्षाची घोषणा केली आहे, ज्याचे नाव तमिलागा वेत्री कझघम आहे. तमिळ सुपरस्टार थलपथी विजयने पुढे सांगितले की त्याच्या पक्षाची निवडणूक आयोगाकडे नोंदणी झाली आहे आणि हा पक्ष 2026ची विधानसभा निवडणूक लढवेल. आपल्या अधिकृत निवेदनात विजय म्हणाला, आपल्या पक्षाची नोंदणी कडे करण्यात आली आहे. मी नम्रपणे सांगू इच्छितो की पक्षाच्या महापरिषद आणि कार्यकारिणीने 2024च्या लोकसभा निवडणुकीत लढण्याचा किंवा इतर कोणत्याही पक्षाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. विजयच्या या घोषणेची बरेच लोक फार आतुरतेने वाट बघत होते. राजकारणात पूर्णपणे वेळ देणं हे फार आवश्यक आहे आणि हे ध्यानात घेऊनच विजयने हा निर्णय घेतला आहे. लवकरच विजय आपल्या सुरू असलेल्या चित्रपटाचं चित्रीकरण पूर्ण करून चित्रपटविश्वातून ब्रेक घेणार आहे, जेणेकरून राजकारणात त्याला पूर्णपणे लक्ष घालता येईल. सध्या विजय हा व्यंकट प्रभू यांच्या चित्रपटाचं चित्रीकरण करत आहे आणि हा चित्रपट त्याच्या करिअरमधील शेवटचा चित्रपट असेल असंही त्याच्या या निवेदनातून समोर येत आहे. विजय म्हणाला, मला एक भ्रष्टाचार मुक्त, सेक्युलर आणि प्रगतिवादी सरकार स्थापन करायचं आहे. धार्मिक भेदभाव, जातीय दंगे आणि भ्रष्टाचारावर चालणाऱ्या राजकारणाला मला थांबवायचं आहे. आता नेमकं इतर तमिळ अभिनेत्यांप्रमाणेच विजय देखील राजकारणात यशस्वी होणार की नाही ते येणारा काळच ठरवेल.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.